पूर्व पश्चिम अनाठाई वाद पालकमंत्र्यांनी समन्वयाने मिटवावा. प्रभाकर देशमुख. आम्हाला आमच्या हक्काचे पाणी मिळालेच पाहिजे. जिहे कटापूरच्या पाण्याबाबत सातारा जिल्ह्यात पूर्व आणि पश्चिम असा जो वाद निर्माण झालाय तो पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी समन्वयाने मिटवावा. खरं तर या पाण्याबाबतीत कोणताही वाद निर्माण करण्याची आवश्यकता नाही. आम्हाला आमच्या हक्काचे जिहे कटापूर, उरमोडी, टेंभू व तारळीचे पाणी मिळालंच पाहिजे, अशी स्पष्ट मागणी राष्ट्रवादीचे नेते प्रभाकर देशमुख यांनी केली आहे. प्रभाकर देशमुख म्हणाले की सर्वांना माहीत आहे, सातारा जिल्ह्यात दुष्काळाची सर्वात भीषण परिस्थिती माण खटाव तालुक्यात आहे. त्यामुळे आम्ही आमच्या हक्काचं पाणी मागतोय, जे इतके दिवस तुम्ही वापरलंय. आम्हाला 2009 पूर्वी 12.62 TMC पाणी आरक्षित झालंय. त्यापैकी गेल्या 15 वर्षात केवळ 4 TMC पाणी आमच्या निष्क्रिय लोकप्रतिनिधींमुळे प्रत्यक्ष वापरलं जात आहे. म्हणजेच फक्त 30% आम्ही वापरत आहोत. आमचं उर्वरित पाणी आम्हाला आज जे विरोध करतायत त्यांनी आजपर्यंत वापरलेलं आहे, ही वस्तुस्थिती आहे. त्यामुळे दुष्काळी परिस्थितीशी अडवणुकीची भूमिका घेणं योग्य नाही. आम्ही ती सहन करणार नाही. पालकमंत्र्यांनी यात पुढाकार करून समन्वय करावा. पूर्व विरुद्ध पश्चिम असा अनाठाई वाद मिटवावा. प्रभाकर देशमुख पुढे म्हणाले,
सातारा जिल्ह्यातील पश्चिम आणि पूर्व भाग यामध्ये पाण्याच्या मागणीवरून अनाठाई वाद निर्माण झालेला आहे. खरं तर हा वाद निर्माण होण्याची आवश्यकता नाही. पालकमंत्र्यांनी याच्यामध्ये पुढाकार घेऊन हा अनाठाई निर्माण झालेला वाद मिटवावा अशी आमची मागणी आहे. खरं तर जे कटापूर, त्याचबरोबर उरमोडी, तारे आणि टेंभूचं पाणी जे आमच्या हक्काचं आहे ते आम्हाला मिळालं पाहिजे. माण खटावमध्ये सर्वात जास्त दुष्काळी भीषण परिस्थिती आहे, ते जिल्ह्यातील सर्वांना माहिती आहे. मोठ्या प्रमाणात लोक स्थलांतर करतायत. टँकर संपूर्ण जिल्ह्यामध्ये सर्वात जास्त टँकर मान आणि खटावमध्ये आहे.
ही वस्तुस्थिती असताना, दुष्काळी दाहकता असताना आणि लोकांचे अडचणीत असताना अशा प्रकारे पश्चिम भागातल्या काही लोकांनी मान आणि खटावला पाणी सोडण्यासाठी विरोध करणं हे योग्य नाही. कारण आत्तापर्यंत जे आमच्यासाठी पाणी आरक्षित झालंय उरमोडीसाठी, जिहे कठापूरसाठी, ते 1997ला आरक्षित झालेलं आहे. त्यानंतर 2009 सालाच्या अखेरपर्यंत 12.82 TMC पाणी आमच्याकडे आरक्षित झालंय. दुर्दैवानं आत्तापर्यंत आमच्याकडे फक्त 4 TMC पाणी वापरलं जात आहे. म्हणजे 8-8.5 TMC पाणी आतापर्यंत पश्चिम भागातल्या लोकांनी वापरलेलं आहे. आणि आमच्याकडे कमी पाणी वापरायचं प्रमुख कारण इथले निष्क्रिय लोकप्रतिनिधींनी आतापर्यंत निष्क्रियता दाखवली, त्यामुळे संपूर्ण पाणी वापरलं गेलेलं नाही. खानापूरला, सांगोल्याला, आटपाडीला जे काही पाणी आरक्षित झालंय ते त्यांनी 100% वापरलेलं आहे. मग मान आणि खटावला का वापरलं जाऊ शकत नाही? मान आणि खटावला 12.5 TMC 2009 मध्ये जे आरक्षित केलं त्यातलं केवळ 4 TMC पाणी वापरलं जात आहे. आणि म्हणून पश्चिम भागाने पहिल्यांदा इतके वर्ष, 20 वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी जे आमचं उर्वरित हक्काचं पाणी होतं ते तुम्ही वापरलेलं आहे, त्याचा हिशोब द्या. आणि दुष्काळी परिस्थिती असताना अशा प्रकारे लोकांना वेठीस धरू नये अशी माझी शासनाला विनंती आहे. या जिल्ह्याचे पालकमंत्री सन्मान्य शंभूराज देसाई साहेबांना माझी विनंती आहे की यात आपण तातडीनं लक्ष घालावं आणि हा अनाठाई निर्माण केलेला वाद मिटवावा. अन्यथा आमचं हक्काचं पाणी आम्हाला मिळण्यासाठी आम्ही संघर्षाची टोकाची भूमिका घेतल्याशिवाय राहणार नाही, कारण ते आमच्या हक्काचं आहे, आम्ही अडचणीत आहे. अशा परिस्थितीमध्ये जिल्ह्यातल्या लोकांनी आम्हाला योग्य भूमिका घेऊन आम्हाला जे हक्काचं मिळायचं आहे ते दिलं पाहिजे. तर इतके वर्ष आमचं न वापरलेलं पाणी तुम्ही प्रत्यक्ष वापरलेलं आहे आणि त्यामुळं हा अनाठाई वाद निर्माण करू नये आणि हा अनाठाई वाद पालकमंत्र्यांनी मिटवावा अशा प्रकारची आमची मागणी आहे.